हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ सगळ्या ताईंचा आवडीचा व्हिडिओ आहे, कारण की सगळ्यांना माझे लाँग व्हिडिओ बघायला आवडते आणि त्यातल्या त्यात आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप असा मोठा झालेला आहे. त्यामुळे मला तरी असं वाटते की सगळ्यांना तो व्हिडिओ जो आहे तो प्रचंड आवडणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता वाजलेले आहे सकाळचे पावणे सहा. साडेपाचला उठली, पंधरा मिनटं इकडे तिकडे आपले जातेच. पावणे सहा वाजले होते तरीसुद्धा ना खूप असं जास्त प्रमाणात उजळल्यासारखं दिसत होतं. पण वॉकिंगवरच्या बाया आणि इकडे तिकडे जाणारे लोक बघून मला मग विश्वास बसला की नाही, खरंच पावणे सहा वाजले आहे. नाहीतर मी ना डबल जाऊन घड्याळीमध्ये बघून आली होती की खरंच पावणे सहा आहे की पावणे सात आहे, कारण की खूप जास्त असं उजेडल्यासारखं होतं आणि पाऊसही येऊन गेला होता, त्यामुळे होऊ शकते. तरी पण यावेळेस ना असं उजाडलेलं असलं की झाडायला वगैरे चांगलं वाटते, कारण सापं वगैरे बघा पावसाचे जास्त प्रमाणात निघते त्यासाठी. तर इथे गाड्यांचे कवर जे आहे ते मी काढून घेतले, कारण आता दोन्ही गाड्या लागणार. तर आज सकाळी तरी लागणार होतं, कारण हे पण ड्युटीवर चाललेले आहे. चहा वगैरे त्यांच्यासाठी आतमध्ये ठेवला आणि मला पण मग गाडी लागणार होती, म्हणून म्हटलं चला पूर्ण पाणी पण निघून जाते जे काही कवरवरचं आहे, आणि तयारी केल्यावर काढायला गेलं तर ते थोडंसं अंग वगैरे ओलं झाल्यासारखं होते, मग ते कसं तरी किचकिटल्यासारखं वाटते. त्यामुळे मग गाड्यांचे कवर काढून छान अशी अंगणाची झाडझूड करून घेतली आणि लगेचच पाणीसुद्धा टाकून घेतलं. बघू शकता तुम्ही की झाडायच्या आधी बघा जास्त कचरा नव्हता, तरीसुद्धा झाडायच्या आधी आणि झाडायच्या नंतर किती वेगळं फरक दिसते ना. म्हणजेच की आपलं जिथे हात जाईल किंवा जिथे आपण हात फिरवू तिथे खरंच लक्ष्मी नांदते असं म्हटलं जाते ना, ही गोष्ट खरी आहे. कारण की बघू शकता तुम्ही समोरासमोर की जेव्हा झाडायचं असते तेव्हा आणि त्याच्यानंतर किती फरक दिसतो आणि आपल्याच मनाला एकदम असं प्रसन्न वाटते. मला तरी व्हिडिओत बघताना तसं वाटलं, म्हणून मग मी बोलूनसुद्धा दाखवलं तुमच्यासमोर. त्यानंतर ना सगळं काही घरातलं आवरलं, झटक झुटक केलं समोरच्या रूममधलं आणि पूर्ण जे घर आहे ना ते पण झाडून घेतलं. यावेळेस जेव्हा मी झाडू मारते ना तेव्हा मी आधी थोडंसं वरवरच मारत होती, पण मग आंघोळ वगैरे करून मोकळं होऊन जाते. त्याच्यासाठी काय करते मी याच वेळेस डीपमध्ये झाडून घेते, कारण डीपमध्ये झाडायच्या वेळेस थोडेसे आपल्याला एक्स्ट्राची एनर्जी लागते. इथे वाकून झाडायचं, कपाटाखाली, सोफ्याच्या खाली किंवा मग किचनमध्ये, बेडरूममध्ये, अशा बऱ्याचशा ज्या ठिकाणी आहे ना आपला झाड वरवर झाडायचं म्हटलं तर होत नाही. त्यासाठी मी काय करते, आंघोळीच्या आधी डीप झाडून घेते, म्हणजे आंघोळ केल्यावर तेवढं काही राहत नाही की खूप असं कचकचल्यासारखं होते ना. मला तरी ही सवय आहे की आंघोळ केल्यावर जर क्लिनिंगचे कामं करायचे म्हटलं तर खूप इरिटेट होते. आतासुद्धा थोडीशी सवय जी आहे ती कमी झाली, पण पूर्वी ना मला खूप इरिटेट व्हायचं की आंघोळीनंतर जर काही करायचं गेलं, सण वगैरे असला की पटकन आंघोळ करून कसं किचनमध्ये मी स्वयंपाकाला लागायची, पण त्याच्यानंतर ही जी क्लिनिंगची कामं आहे ती करायला गेलं की असं वेगळंच वाटायचं की अजून डबल आंघोळ करावं की काय.
बघा आता सगळ्या घरातली झाडझूड वगैरे झाली, अंगणाची पण साफसफाई, रांगोळी सगळं काही झालं आणि आता मी आंघोळीला जाते आणि मग बाकीचं रुटीन तुमच्याशी शेअर करते.
आज ना होता स्मितूच्या शाळेचा पहिला दिवस, म्हणूनच काल रात्री त्यांनी मला सांगून ठेवलं होतं की मम्मी उद्या टिफिनला आलू पराठे देशील. मी जी भाजी तोडत बसली होती ती त्याला खायचीच नव्हती, पण नंतर ना असं झालं की त्याला शाळेतून आल्यावर तीच भाजी आवडली. पण मुलांचं असं असते ना की पहिले नको आणि नंतर आवडली की मग एक पोळी मागून जास्तचं खायचं. पण असू द्या, मुलं आहे शेवटी, ते त्यांच्या पद्धतीने ते आपल्याला वागवणारच आणि आपणही त्यांच्या लाड पुरवायसाठी आहोत. तर जेव्हा हे ड्युटीला गेले तेव्हाच ना मी जे एका साईडला चहाचं भांडं दिसत आहे तुम्हाला, तर चहा यांच्यासाठी बनवला होता. तेव्हाच मग आलूसुद्धा मी गंजामध्ये एका लावून दिले होते, जेणेकरून बॉईल होऊन ते थंड होऊन राहतील. आणि त्यानंतर ना माझं बाकीचं जे काही अंगणाची साफसफाई आहे, घरातलं झाडझूड आहे, या गोष्टी माझ्या चालू होत्या. आणि मग आंघोळ करून आल्यावर आता पटकन लागल्या हाताने ते आलू जे आहे ते मी सोलून घेतले आणि एका साईडला किसूनसुद्धा घेतले. असं जे किसणी असते ना छोटूशी, किसून घेतलं, जेणेकरून ना आलू पराठा जेव्हा आपण भरतो पोळीच्या याच्या अंदर लाटण्यासाठी तेव्हा तो अजिबात तुटत नाही किंवा तुटला तरी जास्त प्रमाणात ते स्टफिंग जे आहे ते बाहेर निघत नाही. तर त्यासाठी खूप छान एक टीप आहे, ती म्हणजे हीच की आलू बॉईल केल्यावर त्यांनी पोटॅटो मॅशरनी मॅश न करता छान असं जे किसणी असते छोटूशी त्यांनी तो किसून घ्यायचा, जेणेकरून एकजीव होऊन जातो आणि पराठासुद्धा नरम राहते. तर रिदूला ना मी आपल्या हाताने आता सगळ्या गोष्टी खाण्याच्या शिकवल्या आहे. तर आता तो स्कूलमध्ये जाईल तर हळूहळू आणखीन तो जास्त प्रमाणात त्या गोष्टी शिकेलच. तसंही मुलं मोठे होत होत जाते तर आपल्या हाताने खाणं हे शिकतातच, एखादीच राहते. जसं आमचा स्मितू आहे, अजूनही त्याला कधी कधी चारून पाहिजे, पण आता आम्ही त्याचे तेवढे काही लाड पुरवत नाही. जे म्हटलं ते बनवून देते, जेणेकरून तो आपल्याच हाताने व्यवस्थित असं खाईल आणि पोटभर खाईल. पण रिदूच्या बाबतीत तसं नाही आहे, तो व्यवस्थित पहिलेपासूनच आपल्या हाताने खातो. तर इथे ना आता अर्ध जी तयारी आहे आलू पराठ्यांची ती माझी करून मी यांच्याकडे बघायला आली. तर स्मितूचं छान असं शर्टिंग पॅन्ट वगैरे घालून झालेला होता, पण त्याला थोडंसं मी करून दिला, कारण कितीही म्हटलं तरी त्याच्या हातचा आणि आपल्या हाताचा फरकच पडते. तर त्याला ते करून दिलं, पावडरसुद्धा लावलेला होता भूतासारखा, म्हणून मग मी त्याला अजून तयारी करून दिली. असं जे काम असते ना ते आपल्याला बघत राहावं लागते, नाहीतर त्यांच्यावरच ढकललं की नाही हे आता मुलं तयार होतील आणि मग आपलं इकडे किचनमधलं सगळं व्यवस्थित होऊन वेळेतच ह्या सगळ्या गोष्टी होईल, असं जर व्य विचार केला ना ते अजिबात होत नाही. त्यासाठी थोडंसं पाच दहा मिनटं माझं जे आहे ते लवकर करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर इथे ना रिदूचं पण खोळ्या ज्या आहेत त्या चालूच होत्या, त्याला म्हटलं करून घेतो दोन तीन दिवस, तुझीही गुरुवारपासून शाळा सुरू होणारच आहे. त्यालाही ॲडमिशन केलं हे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर इथे ना आता परत आली मी किचनमध्ये, त्याला थोडंसं रेडी केलं, म्हटलं दहा मिनटं तू काहीतरी बस थोडासा शांत, म्हणजे जेणेकरून मी पटकन बनवेल आणि आपण लवकर निघू. कारण यांना फोन लावला, यांचं होतं की तूच घेऊन जा, पहिला दिवस आहे, माझं काही येणं होणार नाही. त्यामुळे मग माझं आणखीन फास्ट जे काम आहे ते चाललेलं होतं. सकाळच्या वेळातनं होईल तेवढं पटापट केलं की लवकर होते आणि वेळसुद्धा कसा निघून जातो हेच माहिती पडत नाही. तर इथे ना आता पराठे जे आहेत ते मी एक दोन लाटून घेते, जास्त नाही बनवत, कारण त्याला नेऊन द्यायचं असल्यावरनं वेळ तेवढा नसते आणि असला तरी पण पराठे जे प्रकार आहेत ते गरम गरमच खायला व्यवस्थित वाटते. खाणारे घरी असले की चांगलंही वाटते आणि पटकन होऊन आपणही मोकळं होऊन जातो. म्हणून मी नाश्त्याच्या भानगडीत अजिबात पडत नाही. भाजी पोळी वरण भात सकाळचं जेवण असेल ना खरंच खूप चांगलं. पण आता त्याचं होतं की पहिला दिवस आहे तर मम्मी मला बनवून देशील, आणि पप्पांचं सुद्धा राहतेच की पहिला दिवस आहे सगळे मुलं आणतील मग तूच का बरं देत नाही. म्हणून मग म्हटलं चला आपण थोडंसं फास्ट करू, म्हणजे आपली धावपळ झाली तर चालेल पण मुलाला थोडंसं नाराज न करता पाठवणंही तेवढंच गरजेचं होतं. तर म्हणून मग मी विचार करूनच आज जे आहे ते नाश्त्याचं मेनू ठरवला. नाहीतर माझं जे रुटीन आहे ना त्याच्यामध्ये नाश्ता हा नसतोच नेहमी. तरी पण यावर्षी बऱ्यापैकी पराठ्यांचे जे प्रकार आहे ना ते मला करावेच लागणार, कारण रिदूचं पहिलं वर्ष आहे शाळेचं. आपण घरी कसं त्याला भाजी पोळी दिलं तरी तो खाऊन घेतो, नाही खाल्लं तर आपण चारून देतो. पण यावर्षी तसं जमणार नाही. त्याला साडेबारापर्यंत उपाशी ठेवण्यापेक्षा काहीतरी दोघांसाठी वेगळा नाश्ता, म्हणजे असंच हेवी जे की पोळी आणि भाजीचंच काम करेल, जसं आलू पराठा झाला किंवा मग एखादी काकडीचे पराठे झाले, अजून बरेच काही काही प्रकार जे आहेत ते तुम्हाला अजून आता जे व्हिडिओमध्ये जे आहे ना ते बघायला मिळेल. ते ना आता सगळे जे पराठे आहे माझे ऑलमोस्ट होत आलेले होते टिफिन पुरते, कारण मी जसं म्हटलं की आता पूर्ण मी इथे बनवणार नाही आहे, गरम गरम राहिले तरच बरं. आणि तसेही यांचं होतं की मी नऊ साडेनऊपर्यंत येऊन जाणार आणि तिकडे जी ड्युटी आहे ना जिथे तिथे टाईम फिक्स आहे की नाही नऊ साडेनऊपर्यंत घरी सोडतात आणि परत मग बारा अकरा किंवा मग दुपारी किंवा मग पाच वाजता असं जावं लागते. त्यामुळं मला माहीतच होतं की ते रिटर्न येईलच. कधी कधीच असं होते की बनवून ठेवलं आणि अजिबात जेवणही बनवून ठेवलं तरी पण यायचं कामच नाही. अशा वेळेस ना मग सकाळचं संध्याकाळी खाण्याची वेळ येते, कारण एका व्यक्तीचं जरी जेवण आपल्या घरी जास्त म्हटलं ना तरी पण भरपूर होते, कारण खाणारे आपण चार आणि त्यातही दोन मुलं दोन मोठे असे म्हटल्यावर खूप सारं जे आहे ना ते शिळं राहते. पण शिळं मी अजिबात फेकत नाही, त्याच्यातल्या त्याच्यातच करून जे आहे त्या दिवशीचं त्या दिवशी संपवण्याचा नेहमीच माझं चालू असते. तर इथे आता टिफिनसुद्धा पॅक झालेला आहे आणि अशा पद्धतीने मला झाकून ठेवावं लागतं जड वस्तू वगैरे ठेवून, कारण की आता ना एवढ्यामध्ये आठ पंधरा दिवस झाले मी ज्या वेळेस गावाला गेले ना त्यावेळेसपासून उंदीर जो आहे तो आपल्या घरामध्ये मला दिसून राहिला, त्याच्या आधी नव्हता दिसत. पण आता जेव्हापासून गावाला गेले ना तेव्हापासून कुठून आला काय आला माहीत नाही. घर तर बंद होतं पण उंदीरांची ना एंट्री झालेली आहे घरामध्ये. तर आता इथे रिदू जो आहे तो तयार झाला, आधी तयार झालेला नव्हता, त्याला असं वाटलं की मी येऊ की नाही येऊ, पण म्हटलं चल, कारण तुलाही घेऊन जायची तेवढीच माझी सवय झाली पाहिजे. तर चला आता इथे नेऊन देते आणि परत येते.
चला तर आलेले आहे स्मितूला सोडून. आहे ना पिल्लू? दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? कुठे गेला आपला दादा? स्कूलमध्ये गेला. आणि तू मम्मी पाडली तुला गाडीवरून? आ मम्मी पाडली? <laughs> मम्मी पाडली. मग काय केलं?
तूच पाणी पडली.
आम्ही ना थोडंसं आउटसाईडने यायला गेलो, कारण हा होता ना सोबत, रोड क्रॉस करायला त्रास होते आहे ना पिल्लू. तर याच्यासाठी नाही तर मी येते आरामात येते, पण हा कसा करते ना, जेव्हा एकदम टर्न व्हायचं राहते ना त्याच हातावर पटकन असा लुडकते. त्यामुळे ना कच्च्या रस्त्याने मी येण्याचा प्रयत्न केला आणि तो कच्चा रस्ता पावसामुळे इतका जाम बेकार होता की याला उतरवावं लागलं. आहे ना पिल्लू? गाडीच्या खाली उतरवलं ना मी तुला?
हम्म. पाणी पडला, पाणी तर शाप पडली.
हां, मग मम्मी सापडली है ना?
शाप शाप पडली.
<laughs> तिथे उतरवला, साप बघत बसला हा, की तिथे पावसामध्ये साप आहे का म्हणून एवढा कारभार. हा तिथे उतरवला ना, तिथे असं साचून होतं पाणी, तिथे साप आहे का तो बघत होता. आणि मग एक पाठीमागून गाडी आली, त्यांनी मग त्या दादानी याला घेऊन आले तिथपर्यंत. कच्चा रस्ता आहे ना, तो कच्चा रस्ता पूर्ण पार होतपर्यंत त्यांच्या गाडीवर हा बसला आणि नंतर मेन रस्त्याने मी मग याला घेऊन आली. असा आजचा जो काही पहिला दिवस होता ना तो कारनामा होता. कारण याच्यासाठी मला भीती वाटते, बाकी काही नाही. कारण रोडवरचा मार जो आहे ना तो खूप मुका मार असते आणि खूप दिवसपर्यंत तो दुखते सुद्धा. आणि मेन म्हणजे ते लागलं नाही लागलं तरी पण मुलांचं कसं असते, मग नंतर बसायचंच नाही. जो डेली ब्लॉग आहे ना तो आता तुम्हाला असेच बघायला आवडतील का, की नुसते कामच, म्हणजे या टायमापासून त्या टायमापर्यंत. आज ना थोडंसं मी मिक्स केलं आहे, कामं प्लस जे काही माझे चालू आहे, काय काय होते मुलांच्या बाबतीत किंवा माझ्या बाबतीत, असं थोडं थोडं शेअर केलं. म्हणजेच आता प्रॉपर जे ब्लॉगिंग आहे ना ते करण्याचा मी प्रयत्न करत आहे. पूर्वी काय व्हायचं, नुसते कामं कामं आणि बस झालं, बाकी काय सुरू आहे काय नाही हे मी तेवढं शेअर करत नव्हती. पण म्हटलं चला आपलीच फॅमिली आहे तर आपल्या फॅमिलीला एवढं सगळं शेअर करत जायचं, छोट्यांचं म मुलांचं वगैरे, कारण तेही तुम्हाला तुमच्याही मुलाशी रिलेटेड या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होतातच. तर आता इथे रिदूचं चालू होतं की मम्मी मला पराठा खायचा आहे. मुलांचं ना कधी पण काहीही चालू असते, खाईल दोन घास पण त्यांचं चालू असते की मला हे खायचं आहे ते खायचं आहे. थोड्याच वेळाने त्याला आणखीन काही पाहिजे, अजून त्याला आणखीन काही पाहिजे, खाते दोन घास पण त्याला ते सारखं चालूच असते. आणि ह्याच्यामध्ये आपला पाच मिनटं दहा मिनटं कसे निघून जाते ना त्यांना देण्यामध्ये, त्यांचे ते प्लेट पाडलं असेल सांडवलं असेल ते उचलण्यामध्ये काही माहिती पडत नाही. आणि सकाळचे सहा वाजताच्या दरम्यानचा हा जो चहा होता ना तो मी आत्ता घेत आहे साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान. मला वाटते नऊ तरी वाजले असेल पक्के, कारण त्याला सोडून येतपर्यंतच पावणे नऊ झाले होते. आता त्याचा पराठा खाऊन झाला होता, अर्धा वाजलेला मीही खाऊन घेतला आणि त्याला परत पाहिजे होता आता मँगो.
फ्रीजमध्ये दिसलं की तेही मुलांना पाहिजेच असते. आता त्याला असंच नाही आहे की नुसतंच कापून दिलं आणि साईडला ठेवलं, त्याला ते किसूनसुद्धा द्यावं लागते, नाहीतर तो खातच नाही. कारण की जो पिकलेला आंबा असतो ना तो व्यवस्थित असं वरवरचा गाभा वगैरे खाऊन ते मोकळे करतात, पण हा कडक आंबा आहे खाणेवाला, तर याला किसून दिलं की व्यवस्थित तो खातो. आणि मुलांचे ना एवढे नखरे असते ना आजकाल की खूपच, त्यामुळे खूप वेळ असा होत जातो. आणि आता असं वाटत होतं मला की जाऊ दे, दोन तीन दिवस घरी आहे, नंतर मग जाईल आणि शांततेत कामं होईल. पण बघू जसं जसं समोरचं जे काही असेल ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करत जाईल. तर अशा पद्धतीने जो आंबा आहे ना तो मी रिदूला कट करून देत आहे, जेणेकरून त्याने पूर्ण फिनिश केला पाहिजे. नाहीतर तो काय करतो, जेवढं त्याच्यामध्ये नरमपणा असतो ना तो वरवरचं खातो आणि डायरेक्ट तो अर्धा जास्त फेकण्यात जाते. आणि रिदूचे ना आजकाल हे कारनामे जे आहे, टेबल घेऊन यायचे आणि इथं उभे व्हा व्हायचे, हे चालूच असते. त्यामुळे त्याच्याकडे खूप जास्त लक्ष ठेवावं लागते. कधी कधी गरम तेलच असते इथे ठेवलेलं साईडला, आणि ओटा छोटा असल्यामुळे कसं तिथल्या तिथे सगळ्या गोष्टी असतेच असते. स्वयंपाकाला तर मला लागायचंच होतं, पण त्याआधी म्हटलं चला चहा तर घेतला, पण देवपूजा माझी बाकी होती. आणि न सकाळी माहिती नाही आता भूक खूप लव लवकर लागत आहे, उन्हाळा जेव्हाचा चालू झाला ना तेव्हापासून. त्यामुळं म्हटलं चहा घेते, थोडंसं बसणंही होते पाच मिनटं आणि लगेच चहा घेऊन मोकळं झालं की नंतर मग देवपूजा करते. कारण की एक सारखं जर काम जर म्हटलं ना ते अजिबात होत नाही माझ्याकडून. तर आता इथे हे सुद्धा आलेले होते साडेनऊला बरोबर, त्यांनाही छान असे गरम गरम पराठे करून दिले आणि एक पराठा आता शेकणं सुरू होता ताव्यावर. त्यामुळे म्हटलं चला पटकन भाजी जी आहे ती धुवून घेते आणि नंतर मी खायला बसते. कारण की धुवून जर ते पाणी निथळायसाठी ठेवलं ना की छान अशी मोकळी फडफडीत भाजी जी आहे ती होते. आणि ना ही जी भाजी आहे याच्यामध्ये लाल मिरच्या कांडून जर टाकल्या तर भाजी इतकी सॉलिड होते ना, खूपच छान लागते, एकदम मस्त. मेथीची भाजीसुद्धा खाणाऱ्यांना ही भाजी आवडेल अशी ही भाजी होते. तर आता इथे रेसिपी शेअर करते. याच्यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाही, एक लाल मिरची चार पाच आणि कांदा जास्त प्रमाणात टाकला तर खूप छान लागते. कारण भाजी जी आहे ती शिजल्यावर छोटूशी होते, एकदम लहानशी वाटी दोन वाटी भाजी जी आहे ती एवढी टोपलीभर भाजी होते. त्यामुळे याच्यामध्ये कांदा जो आहे तो जास्त प्रमाणात लागते. आणि आता पावसाळा म्हटलं की पालेभाज्या ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात येतातच. खूप साऱ्या व्हेरायटी व्हेरायटीच्या पालेभाज्या मार्केटला येते, पण यांना कसं आहे आता माहिती आहे की मी दारावरूनच घेते पालेभाज्या. आधीपासून नाही नाही म्हणते की पालेभाज्या घेऊन येऊ नका तुम्ही, मी दारावरून आल्या की घेईल. पण आता एवढ्यात ना पालेभाज्या अजिबात खाणंच होत नाही आहे, कारण दारावरून घेण्याचं जेव्हा वेळ येते ना तेव्हा कुठेतरी मी कामात असते किंवा मग त्या लगेचच निघून जाते. कारण आमच्या आजूबाजूचे चार पाच जे क्वार्टर आहे ते पूर्णपणे आता रिकामे झाले आहे. पहिले बाया होत्या थांबायच्या, तर त्यांच्या थांबण्यापर्यंत मग मीही चालली जायची, पण आता तसं होत नाही आहे, लगेचच आवाज देतात आणि निघून जाते. त्यामुळे म्हटलं चला मार्केटमधून तुम्ही घेऊन येत जा आणि सोमवारी किंवा मंगळवारी या दोन दिवसात मी त्या पालेभाज्या ज्या आहेत ते खाऊन आपण संपवून टाकत जाऊ, म्हणजे खराब होण्याचा अजिबात प्रश्नच येत नाही. तर इथे बघा हलकीशी जिऱ्याची फोडणी दिली, दोन तीन कांदे टाकलेले आहे लंब्या आकारामध्ये कापून आणि त्यानंतर ठेचलेले जे मिरची आहे ना लाल मिरची ते टाकले. हळद स्किप करू शकता किंवा टाकली तरी चालेल, आता मला सवय आहे त्यामुळे मी टाकली. हळद जर टाकली नाही ना तर भाजी जी आहे ते हिरवीगार दिसते आणि टाकली तरी काही फरक पडत नाही, तेवढं काही रंग बदलत नाही. त्यानंतर मिरच्या होत्या म्हणून हलकंसं तिखट टाकलं, मीठ टाकलं, बस एवढंच टाकलं आणि नंतर भाजी जी आहे ती याच्यामध्ये टाकून घेतली. खूप छान मस्त ही भाजी जी आहे ना ती होते. फक्त याला ना तेलात व्यवस्थित होऊ द्यावं लागते, म्हणजे कमी पॉवरमध्ये, एकदम फुल पॉवरमध्ये करायचं म्हटलं तर ही भाजी कडक होते. आणि आता भाजी जास्त प्रमाणात होती ती पलटवता येत नाही, त्यामुळे मी काय करते दोन मिनटं गॅस कमी करून झाकून ठेवते चांगलं, जेणेकरून ती भाजी जी आहे ती आतमध्येच अशी कमी होते आणि मग लगेच आपण चमचा व्यवस्थित देऊ शकतो. नाहीतर असं कधी कधी होते ना की कढई छोटी आणि भाजी जास्त, तर भाजी जी आहे ती अशी खाली पडते, पूर्ण गॅस च्या अवतीभोवती ती भाजी पडते. त्यासाठी ही टीप जी आहे ती एकदम बेस्ट की भाजी जेव्हा आपण टाकतो तेव्हा झाकून ठेवायची, मग कमी झालं की नंतर चम्मच द्यायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की खाली जेव्हा आपण भाजीच्या खाली जे मिश्रण आहे ते बिलकुल असं करपलं गेलं नाही पाहिजे, तरच त्या भाजीची चव आहे ना ती डबल असते. कारण कुठलीही भाजी असू द्या, काहीही असू द्या, जर थोडंसं फोडणी जरी जडली ना तरी पण तो टेस्ट जे आहे तो पूर्ण भाजीला लागतोच लागतो. तर इथे बघा कणिक जे आहे ना ते अशा पद्धतीने लहरून जाते, कारण हे घरचे गहू आहे आपले शेतातले, त्यामुळे ते गहू जे आहे ना विकतचे त्याला जास्त प्रमाणात पाणी लागते. जेवढं त्याला भिजवून ठेवलं ना तेवढं ते पाणी घेऊन घेऊन ते जास्त फुलतात. पण जे शेतातले गहू असते ना लोकवन किंवा मग हे चांगल्या क्वालिटीचे गहू आहे, मला नाव नाही माहिती, तरी पण जे आपले प्युअर गहू असते ना शेतातले ते अशाच पद्धतीने लहरते कणिक, म्हणून मग त्याला थोडंसं आणखीन कणिक लावली कोरडी आणि छान असं भिजवून घेतलं आणि भाजीला पण पलटी देऊन दिली. भाजी आणि पोळ्या झाल्या, पराठे पण झाले. आता सगळं माझं भांडे जे आहे ते निघणारच होते. तर भाजी किंवा मग काहीही बनवलं तरी पण मी यावेळेस काहीच काढत नाही, पण कारण की भांडे बघू शकता तुम्ही किती आहे, थोडेसेच म्हणजे चहापासूनचे हे भांडे आहे नाश्त्यापर्यंतचे, तरीसुद्धा मग याच्यातलं त्याच्यात करून आपण भांडे वाढवण्यात काही अर्थ नाही, कारण जेवण एकाचंसुद्धा आता झालेलं नव्हतं, त्यासाठी मी भांडे जे आहे ते अजिबात काढत नाही, तसं आहे तसंच झाकून ठेवते. आणि नंतर मग जेव्हा पाच वाजता सगळे टिफिन वगैरे येतात ना मुलांचे, वॉटर बॉटल किंवा मग तिकडून आल्यावर जेवतात वगैरे, असे बरेचसे छोटे मोठे भांडे दिवसभर जमा होते, तेव्हा ते पाच वाजताच्या दरम्यान मी घासून घेते.
आजचा व्हिडिओ ना तुम्हाला खूप असा लॉंग बघायला मिळत आहे, कारण की मी कुठलाच जो पार्ट आहे आजच्या कामाचा, रुटीनचा किंवा मग काही जे घडलेलं आहे तेवढ्या वेळामध्ये, तर असं कुठलंच काहीच मी स्किप केलेलं नाही आहे. स्किप केलं तर पाच सहा मिनटाचाही व्हिडिओ होतो किंवा मग दहा मिनटाच्या वर व्हिडिओ जात नाही. पण म्हटलं चला आता शूट केलेलंच आहे तर आता दोन पार्टमध्ये व्हिडिओ करण्यापेक्षा एका दिवसाचा एकाच दिवशी तुम्हालाही दिलेला बरा. तर आता इथे सगळं भांडे वगैरे घासून घेतलेले आहे. आता वरण भात लावायचं बाकीचं आहे पुन्हा. तर कुकर लावायला काही तेवढं राहत नाही, म्हणजे किचनचं खराबही होत नाही ओटा वगैरे, आणि ऑइल वगैरेचं तडकाचं काही तेवढं राहत नाही. वरण माझं साधंच असते त्याच्यामुळे. तर आता पटकन इथे ना गॅस जे आहे ते क्लीन करून घेत आहे मी. सकाळच्या वेळी अशा पद्धतीने क्लीन करून घेते, कारण की दिवसभर सतत हे ना ते चालू ना चालूच असते, त्यामुळे रात्रीचं काही करायची तेवढी इच्छा होत नाही की रात्रीचं खूप असं डीपली किचन क्लीन करायचं आणि नंतर मग झोपी जायचं. कारण की खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या असतेच, मुलांचा अभ्यास घेणं, त्यांचं होमवर्क घेणं किंवा मग दुसऱ्या दिवशीचं भाजीचं काही लागत असेल ते कापून ठेवणं आणि त्याचे बॅग वगैरे भरणं, अशा बऱ्याच छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे ना त्या होते. पहिले काय व्हायचं, आधी ना असं थोडासा वेळ असला संध्याकाळचा की लगेच गाडीवर बसायचं, जायचं बाहेर काहीतरी खाऊन यायचं, पाणीपुरी या त्या गोष्टी. पण आता जेव्हाचा स्मितू फर्स्ट स्टँडर्डला गेला होता ना तेव्हापासून अजिबात वेळच मिळत नव्हता, कारण त्याला रेग्युलर होमवर्क खूप जास्त प्रमाणात राहायचं आणि तीच आता सवय पडली की रात्रीचं कुठंच काही जावंसं वाटत नाही. आणि जायचं जरी असलं ना तर मी पटकन असा वेळेस जाते की शनिवार असेल आणि रविवारची सुट्टी किंवा मग आज उद्याची सुट्टी, काही सण वगैरे असेल तशा वेळेस मग रात्रीचं कुठं जायचं असेल तेव्हा मग जाऊन येते, काही किराणा वगैरे आणायचं वगैरे असेल तेव्हा. तरी ते ना गॅस जी आहे ती मी अशा पद्धतीने पुसून घेते पोछा लावायच्या आधी, कारण की जो क काउंटर टॉप आहे त्याला अजिबातच असं हे असते ना की पाणी अडलं पाहिजे त्यासाठी काहीच नाही आहे. डायरेक्ट डायरेक्ट एक कट्टा जो आहे तो लावून घेतलेला आहे. शेवटी हे सरकारी क्वार्टर आहे आणि खूप बेटर आहे की रेंटेड हाऊसमध्ये राहण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या हाताखाली राहण्यापेक्षा आपण आपल्या घरासारखं या गोष्ट क्वार्टरला राहू शकतो. कुठंही काहीही ड्रिल करायचं असेल कोणाला विचारावं लागत नाही किंवा कुठंही काही कमी जास्त करायचं असेल, भरपूर लोकांनी खूप सारे क्वार्टरमध्ये बदल केलेले आहे. तर अशा गोष्टी कुठंच आपल्याला विचारायला जावं लागत नाही. नाही तर रेंटनी जेव्हा आपण राहतो ना तेव्हा असे बरेचसे वाईट अनुभव येते. सगळ्यांना सारखे जे आपले घरमालक वगैरे असते ते मिळत नाही. काही चांगल्या विचाराचे असते किंवा काही फक्त त्यांना त्यांच्या रूमा खपवायच्या आहे आणि लोकं ठेवायचे आहे अशाच उद्देशाने ते राहत असते. आता आम्हीही राहिलेलो आहो आणि बरेचसे लोकही राहते, तर त्यांचे आपले छोटे मोठे जे अनुभव आहेत ते आमच्यासोबत नेहमीच ते शेअरही करत असते. आणि आम्हाला तर माहीतच आहे, दोन तीन वर्ष आम्ही राहिलो सुरुवातीच्या काळात आणि त्यानंतर मग क्वार्टर. आता लग्नाला आठ वर्ष झाले, पाच वर्ष या क्वार्टरमध्येच, म्हणजेच की तीन वर्ष मी नागपूरमध्ये रेंटनीच राहिलेली आहे. पण कुठे चांगलं कुठं वा वाईट असे लोक मिळते आणि मग वेळोवेळी ते रूमा शिफ्ट करणं आधी होऊन जायचं, सामान वगैरे खूप कमी व्हायचं असायचं, मुलं वगैरे व्हायचे होते तेव्हा. पण आता मुलं झाल्यावर खूप सारं सामानही वाढते आणि आपला संसार जसं जसं समोर जातो ना तशा तशा बऱ्याचशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आपण घेतच जातो, कमी होत नाही वस्तू, अजून वाढतच जाते. खूप काही गोष्टी ज्या आहे ना त्या मी इथे आल्यावरच घेतलेल्या आहे आणि खूप असं क्वार्टर जे आहे ते भरगच्च दिसत आहे. एकही कोपरा जो आहे ना तो आता शिल्लक राहिलेला नाही आहे, तरी मी बऱ्यापैकी सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न करते. जेव्हा सा सामान आम्ही इथून काढू ना तेव्हा इतकं सामान निघणार आहे की खूप जास्त प्रमाणात, म्हणजे मलाच त्या गोष्टीचा विचार येईल की आपण एवढूशा एका गाडीमध्ये दोन फॅमिलीचं सामान आणलं आणि आता एकाच फॅमिलीला ना म्हणजे आपल्याच फॅमिलीला सामानाला एकच फुल गाडी लागणार असं होणारच आहे, कारण सामान खूप वाढलेलं आहे खूप जास्त प्रमाणात. तरी मी घेत राहत नाही आणि ज्या बायका सतत घेतच राहते त्यांचे काय हाल असणार ते त्यांनाच माहिती. तर आता इथे भांडे पण मी घासून घेतले, गॅस ओटाही छान असा क्लीन झाला आणि क्लीन झाल्यावर ना सगळ्यात शेवटचं काम हे असते म्हणजेच की जे काही भांडे घासणी असते ती छान स्वच्छ घासून घ्यायची, नळं वगैरे छान स्वच्छ घासून ठेवायचा, जेणेकरून आपण इथेच अन्न ठेवतो, भांडेही तिथेच घासतो, तर त्या गोष्टी स्वच्छ ठेवल्या तर किडे वगैरे होत नाही, कॉक्रोच वगैरे होत नाही आणि आपल्यालाही ते चांगलं वाटते, कारण प तिथल्या तिथे सगळ्या गोष्टी आपण वापरतो आणि त्याच्याच बाजूला देवघर पण आहे, तरी थोडंसं अंतर ठेवून मी देवघर ठेवलेलं आहे, जे तुम्हाला आता इथे दिसत नाही या व्हिडिओमध्ये, पण तिथे साईडलाच देवघर आहे, म्हणजे ओट्याजवळ उभं राहिलं की लगेचच आपलं जे देवघर आहे ना ते आहे. तर आता ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असते गडबडीत विस्कटलेल्या त्या मी एक दोन मिनटात ज्या आहे त्या व्यवस्थित करून घेते आणि आता वरण भात लावण्याची पण माझी तयारी चाललेली आहे. आणि आता आठ दिवस फक्त बॉटल्स ज्या आहेत त्या राहील इकडे तिकडे पडून, कारण पाऊस लागल्यावर थंड वातावरण असते आणि थंड वातावरणात पाणी पिण्याची थंडी जी असते ना अजिबात इच्छाच होत नाही. आणि माठातलं पाणी मी याच्यासाठी ठेवत नाही की खूप सारे गोम वगैरे जे आहे ना ते एवढ्या जास्त होत्या, म्हणून माठ असूनही मी तो उलटा करून वरती ठेवलेला आहे आणि फ्रीजचं पाणी पिणं चालू होतं उन्हाळभर. तर आता इथे बघू शकता मशीन पण माझी झालेली आहे आणि आता सगळ्यात शेवटचं जे काम असते ते म्हणजे माझं पोछा लावायचं. पोछा लावलं की खरंच खूप छान वाटते आणि कामही झाल्यासारखे पूर्ण घर जे आहे ना ते एकदम व्यवस्थित राहते दिवसभर. नाही तर आधीच पोछा लावून घेतला की ते घर जे आहे ना ते पूर्णपणे विस्कटल्यासारखं दिसते. त्यामुळे ना मी नेहमीच असं चॉईस करते की शेवटी आपलं जे काही पोछा लावायचं आहे ते. आणि मशीनमुळे कपडे तर माझे लास्टच होते ते मी आता वाळू घालून घेते, कारण पावसामुळे कसं आहे दिवसभर बाहेर टाकायचे आतमध्ये घेऊन यायचं असं जे चक्र आहे ना ते चालूच असते. म्हणून मी लवकर करण्याचं नेहमीच चालू असते माझं की पटकन ते झालं आणि पटकन मी वाळू घालीन, पण कितीही म्हटलं तरी ते सगळ्यात शेवटी होते, त्यामुळे त्याला अकरा साडे अकरा हे वाजतातच. तर असो, आता इथे जेवणामध्ये मस्त अशी भाजी जी आहे ती दिसत होती छान आणि साधं वरण पोळ्या भात असं जेवण होतं. आणि त्यानंतर ना थोडंसं तुम्हाला क्वार्टरचा व्ह्यूसुद्धा दाखवते.
तर असा आहे क्वार्टरचा व्ह्यू. इकडे किचन, त्यानंतर इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि तिथेच मशीन वगैरे ठेवलेली आहे, जेणेकरून जे मशीनमधलं पाणी आहे ते डायरेक्ट बाथरूममध्ये आउटलोड करता येईल. त्यानंतरनं या साईडला आहे एक बेडरूम, त्यानंतर समोरच्या साईडला आहे असा छोटासा हॉल, जिथे फक्त सोफा आणि कपाट अंदर नव्हतं जात, त्यामुळे इथेच ठेवलेलं आहे. रिधू आपला खेळत आहे आणि बाहेरच्या साईडला पण बरेच अशी जागा आहे. आता मी एवढंच याच्यासाठी सांगत आहे की खूप दिवस झाले माझं क्वार्टरचा टूर देऊन आणि खूप जे जुने व्हिडिओ आहे ना पॉप्युलरमध्ये जाऊन मी स्वतःच बघितले तर मलाच ते माइंडच्या आऊट झालेले होते, म्हणजे माझ्याच लक्षात नव्हते की एवढे आपण छान छान व्हिडिओ दिले होते आणि नवीन ताईंना ते माहीतच नाही आहे.
फायनली कामं जे आहे ते सगळे झाले. आज थोडंसं ना निवांत केले, कारण पहिला दिवस होता स्कूलचा आणि नेऊन पण मलाच द्यावं लागलं, त्याच्यामुळे ना थोडंसं अर्धा तास मला उशीर झाला, पण काही नाही. आणि त्यातल्या त्यातनं नाश्ता पण बनवायचा होता, म्हणजे आलूचे पराठे वगैरे. बघा गडबडीमध्ये कानातले निघाले की ते घालणंच नाही होत आणि तयारी पण जशी केली तशीच, बस फक्त क्रीम लावून घेतली होती, बस त्याच्यावरच सगळे कामं केले. आता छान मस्त फ्रेश होते आणि छान मस्त रिलॅक्समध्ये व्हिडिओ एडिट करते. जास्त वेळ झालेला नाही आहे, साडे अकरा वाजले. अकराचा माझा टार्गेट होता, पण चालतेच, कारण छोटे मुलं आहे आणि रिधू दोन तीन दिवस स्कूल घरी आहे. तो स्कूलमध्ये गेला की बरोबर अकराच्याही आधी होणार असं मला वाटते, कारण माझी स्पीड बऱ्यापैकी ठीकच आहे. हे मागे जे दिसतंय ना सगळं रिधूची करामत आहे. स्मितू आता थोडा समजदार झाला, तो या गोष्टी करत नाही, पण रिधूला तेवढं बघत बघत राहावंच लागते. तर हाच होता आजचा आपला छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.